नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील स्वाध्याय 25.1. त्याचा पहिला भाग आपण बघितलेला आहे. आज आपण पाहणार आहोत त्याच्यातला भाग 2, स्वाध्याय 25.1. त्याच्यातला नववा प्रश्न आहे, संजीवने काही रक्कम दसा दशे 5 दराने 3 वर्ष बँकेत ठेवली. 3 वर्षानंतर त्याला 1500 सरळ व्याज मिळाले, तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवली होती? 2023 ला आलेला हा प्रश्न. मग या ठिकाणी काय काय दिलेले ते अगोदर सुरुवातीला मान्य करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतील. मग दसा दशे 5 दराने, दर दिलेला आहे 5, 3 वर्ष म्हणजे कालावधी मिळाला 3 वर्ष. 3 वर्षानंतर त्याला 1500 रुपये सरळ व्याज मिळाले, म्हणजे व्याज मिळाले 1500. तर किती रक्कम बँकेत ठेवली होती, म्हणजे मुद्दल आपल्याला माहीत नाही. मग मुद्दल शोधण्यासाठी मुद्दलचं जे सूत्र आहे ते तुमचं पाठ असलं पाहिजे. मुद्दल बरोबर स गुणिले 100 भागिले द गुणिले क, द गुणिले क. आता या ठिकाणी आपल्याला फक्त किमती टाकायचं आहे. मग स म्हणजे सरळ व्याज किती दिलेले आहे, 1500 गुणिले 100 भागिले द किती दिलेला आहे, 5. कालावधी, सॉरी इथं कालावधी दिलेला आहे 3. मग या ठिकाणी आपण भाग देत असतो. 5 1 जा 5, 5 3 जा 15, हे 0 जशास तसे. पुन्हा याला 3ने भाग जातो. 3 1 जा 3, 3 1 जा 3, हे 2 0 जशास तसे. आता या ठिकाणी काय उरलेलं आहे, 100 गुणिले 100, 100 गुणिले 100, 1 2 3 4, 4 0 म्हणून 4 0 जशास तसे लिहिले. 1चा टेबल 1 पर्यंत गेला तर एकच येतो, सॉरी 4 0, 10,000 रुपये. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 10वा, दीपने 2000 रुपये 4 वर्षासाठी दसा दशे 8 दराने ठेवले व परीने 4000 रुपये 4 वर्षासाठी दसा दशे 4 दराने ठेवले, तर 4 वर्षानंतर दोघांना मिळणाऱ्या रक्कम मधील संबंध काय असेल? आता हा प्रश्न 2020 ला आलेला होता. दोघांचं आपल्याला या ठिकाणी मांडणी करायची दीपने. आता या ठिकाणी दीप बघूया.
दीपने मुद्दल किती होती त्याची? 2000, कालावधी 4 वर्ष, दर होता 8. त्यानंतर परीचा दिलेला आहे, मुद्दल होती 4000, दर आहे 4 आणि कालावधी पण आहे 4. दोघींचं सरळ व्याज आपल्याला शोधायचं आहे, म्हणून सुरुवातीला दीपकचं शोधू आपण, कारण दीपने किती आपल्याला व्याज मिळालेलं आहे. मग या ठिकाणी सरळ व्याजाचे सूत्र तुम्हाला मी सांगितलेलं आहे, म गुणिले द गुणिले क भागिले 100. या ठिकाणी सूत्रात फक्त आपल्याला किमती टाकायच्या आहे. म म्हणजे मुद्दल किती आहे? 2000, दर आहे 8 आणि कालावधी आहे 4, भागिले हा 100 जसास तसा. हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, उरले काय? 20 गुणिले 8, हा 0 जसास तसा, 8 2 जा 16, पुन्हा या 16ला 4 ने भाग द्यायचा, म्हणजेच 160 गुणिले 4, 0 जसास तसा, 16 4 जा 64, म्हणजे 640 रुपये मिळाले दीपने जे रक्कम होती त्याचे व्याज. आता पाहूया परीला किती व्याज मिळतं. तर या ठिकाणी परीची रक्कम होती 4000 गुणिले 4 गुणिले 4 भागिले 100, हा गेला हा, हा 0 गेला, हा 0 गेला, या ठिकाणी उरले 40 गुणिले 4, हा 0 जसास तसा, 4 4 जा 16, पुन्हा त्याला 4 ने गुणायचं आहे, हा 0 जसा तसा आणि 16 4 जा 64. या ठिकाणी दोघांचे जे व्याज मिळालेले ते सारखे मिळालेले आहे, म्हणून दीपला परीपेक्षा जास्त नाही, दीपला परीपेक्षा कमी नाही, दोघांना समान बरोबर, म्हणून याचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, दोघांना सारखाच व्याज मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे 11वा, दसा दशे 4 दराने 5000 रुपयाचे सरळ व्याज मुद्दलाचा दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? 2020 ला आलेला प्रश्न आहे. आणि पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या पुस्तकाच्या सुरुवातीला जो तुम्हाला माहिती दिली त्या माहितीचा जो 7वा टॉपिक आहे त्याच्यात दिलेला आहे की मुद्दलाचा दुप्पट हे काय असते? सरळ व्याज असते. मग या ठिकाणी मुद्दल किती आहे? 5000, दर दिलेला आहे 4. आता या ठिकाणी आपल्याला विचाराय दाम दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील, कालावधी विचारलेला आहे. मग दुप्पट, मुद्दलाची दुप्पट काय याची 5 आहे, तर इथं किती झाले 10,000. मग आता आपल्याला या ठिकाणी काय माहित नाही, क म्हणजे कालावधी माहित नाही. मग कालावधीचं सूत्र आपल्याला माहित असलं पाहिजे. स गुणिले 100 भागिले द म गुणिले द, म गुणिले द. आता स म्हणजे सरळ व्याज दिलेला आहे 10,000 गुणिले 100 भागिले मुद्दल दिलेली आहे 5,000 गुणिले दर दिलेला आहे 4. या ठिकाणी आता आपण काटाकाटी करूया. हे 3 0 गेले, हे 3 0 गेले, 5 1 जा 5, 5 2 जा 10. आता या ठिकाणी उरले 2 गुणिले 100. या ठिकाणी 4 1 जा 4, 4 2 जा 10. आता सॉरी 4 2 जा 8. 10 मधून जर 8 वजा केले तर 2 उरतात. इथं 2 दिले तर संख्या तयार होते 20 आणि 4 5 जा 20. 2 गुणिले 25. मग या ठिकाणी 25 ला जर 2 ने गुणलं तर उत्तर मिळतंय 50. म्हणून याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे 12वा. राहुलने 15,000 रुपये 3 वर्षासाठी काही दराने संतोषला वापरायला दिले. संतोषने त्याला 4,500 व्याज दिले, तर व्याजाचा दर दसा दशे किती असेल? 2017 आणि 18 ला आलेला हा प्रश्न. मग सगळ्यात महत्त्वाचं काय काय दिले ती मांडणी करून घ्या आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 15,000 या ठिकाणी त्याचं मुद्दल, 3 वर्ष म्हणजे कालावधी, काही दराने दर आपल्याला माहीत नाही. संतोषला त्याने किती दिले व्याज? 4,500. आता ह्या ठिकाणी काय माहीत नाही दर. मग ह्या ठिकाणी 4 पैकी आपल्याला 3 गोष्टी माहीत असल्या पाहिजे, तर चौथी जी याच्यातली गोष्ट ती आपल्याला शोधता येते. मग दर काढायचं सूत्र आहे स गुणिले 100 भागिले म गुणिले क, म गुणिले क. सरळ व्याज दिलेला आहे 4,500 गुणिले 100, मुद्दल दिलेली आहे 15,000 गुणिले कालावधी दिलेला आहे 3, 1 2 3 0 1 2 आणि इकडचा 1 3 0 काटाकाटी केली. 15 1 जा 15 आणि 15 3 जा 45. या ठिकाणी पुन्हा उरलेला आहे 3 मल्टिप्लाय सॉरी 3 1 जा 3 आणि 3 1 जा 3, उरला काय फक्त 10. मग याचं योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे 13वा. 500 मुद्दलाचे दसादशे 8 दराने 3 वर्षाचे सरळ व्याज किती? 2018 ला आलेला प्रश्न. 500 मुद्दल, दर दिलेला आहे 8, कालावधी दिलाय 3 वर्ष, सरळ व्याज विचारलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला HW साठी सोडवा आणि ते मला कळवा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 14वा. रोहितला दसादशे 7 दराने एका मुद्दलाचे 3 वर्षाचे सरळ व्याज 2520 मिळाले तर मुद्दल किती? या ठिकाणी आपल्याला मुद्दल विचारलेले. दसादशे 7 दराने, कालावधी 3 वर्ष, सरळ व्याज दिलंय 2520. आता काय माहित नाही तर मुद्दल माहित नाही. मग आता काय काय माहित आहे? सरळ व्याज. मग मुद्दलचं सूत्र स गुणिले 100 भागिले या ठिकाणी द गुणिले क, द गुणिले क. आता याच्या जागेवर फक्त आपल्याला किमती टाकायचं आहे. सरळ व्याज दिलेला आहे 2520 गुणिले 100 भागिले 7 गुणिले 3, 7 गुणिले 3. आता या ठिकाणी भाग द्यायचा आहे. 5 6 7 8 9, तीनाची कसोटी या ठिकाणी लागू पडते म्हणून तीनाने भाग जाईल. 3 1 जा 3 आणि 3 8 जा 24, 1 उरला. 3 4 जा 12, हा 0 जसा तसा. पुन्हा या ठिकाणी काय उरलेलं आहे? 840 गुणिले 100 आणि खाली संख्या उरली 7. 7 1 जा 7, 7 1 जा 7, 8 मधून 7 गेले 1 उरले, इथं संख्या तयार झाली 14. 7 2 जा 14 आणि हा 0 जसा तसा. आता या ठिकाणी 120 गुणिले 100 उरलेले आहे. 1 2 3 0, 1 2 3 0, 12 1 जा 12 म्हणजे 12,000. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपे प्रश्न आहेत, फक्त तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि सूत्र पाठ असले पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 15वा, ऋतुजाने प्रणवला दसादशे 8 दराने 2500 6 महिन्यासाठी सरळ व्याजाने दिले तर प्रणव ऋतुजाला 6 महिन्यांचे किती व्याज देईल? 2019ला आलेला प्रश्न. मग दसादशे 8 दराने दर दिलेला आहे 2500, मुद्दल दिलेली आहे 2500 6 महिन्यांसाठी, म्हणून इथं कालावधी 6 महिने, 6 महिन्यांसाठी, कारण वर्षाचा कालावधी असतो, इथं महिने दिलेले आहे. <clears throat> किती व्याज देईल? आता सरळ व्याज आपल्याला शोधायचं आहे. मग सरळ व्याज शोधायचं सूत्र तुम्हाला माहित आहे, म गुणिले द गुणिले क भागिले 100. या ठिकाणी फक्त आपल्याला किमती टाकायचं आहे. 2500 गुणिले 8 आणि 6 महिने आपल्याला 12 महिन्यापैकी असतं, म्हणून 6 भागिले 12 म्हणजे काय, 12 पैकी 6 इथं लिहिले चालतील किंवा हे 12 तुम्ही खाली लिहिले तरी चालतात. हे 100 खाली जशा तसे तुमच्यावर मांडणी करायची की कशी मांडणी केली तरी चालेल. हे 12 इथं खाली लिहिले तरी चालतील, पण मी वरती लिहिले. हा 0 गेला, हा गेला, हा 0 गेला, हा 0 गेला. 25 गुणिले 8. आणखी या ठिकाणी काटाकाटी करता येते. 6 1 जा 6 आणि 6 2 जा 12. या ठिकाणी उरले पुन्हा 2, 2 1 जा 2 आणि 2 4 जा 8. मग आता या ठिकाणी उरले विद्यार्थी मित्रांनो फक्त 25 गुणिले 4. पहा काटाकाटी तुम्हाला कळली असेल. 25 गुणिले 4 केले तर 100 होतात, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढच्या 16वा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न. दसादशे काही दराने 5000चे 3 वर्षाचे सरळ व्याज 1350 होते तर व्याजाचा दर किती? 2019 ला आलेला हा प्रश्न. आता मुद्दल दिलेली आहे का? हो, 5000. कालावधी दिलेला आहे 3 वर्ष, सरळ व्याज दिले आहे 1350. तर व्याजाचा दर आपल्याला विचारलेला आहे. दर काढायचं सूत्र तुम्हाला माहित असलं पाहिजे. स गुणिले 100 भागिले म गुणिले क, म गुणिले क. आता सरळ व्याज दिलेला आहे 1350 गुणिले 100 भागिले मुद्दल आहे 5000 गुणिले कालावधी आहे 3 वर्ष. हा शून्य गेला, हा गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता या ठिकाणी याला 5 1 जा 5 आणि 5 2 जा 10. 13 मधून जर 10 गेले तर 3 उरतात आणि पुन्हा 5 7 जा 35, 27. तीनाने 27ला भाग जातो. 3 1 जा 3 आणि 3 9 जा 27, म्हणजे उत्तर मिळालं 9. तर या ठिकाणी दसादशे व्याजाचा दर असेल 9. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.